आज वाटप होत आहे, कसं बघताय?
काय चांगली गोष्ट आहे. आता पण बराच वेळ थांबलेलो, तर निवडणुका जाहीर केले त्यांनी, स्वागत आहे.
बारामतीची लढाई कशी बघता? कशा पद्धतीने तयारी चालू आहे, कोण उमेदवार असेल बारामतीचा तयार? कारण तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून म्हणत होतात की आचारसंहिता लागू द्या, संहिता
आता आचारसंहिता नाही नाही आचार
जागांचं होऊ द्या, वरिष्ठ पातळी होऊ द्या, अंतिम टप्प्यात चर्चा आली आहे, कसं बघताय?
हा पण खरंय खरंय काय आचारसंहिता लागू द्या असं मी म्हणत नव्हतो, पण शेवटी पवार साहेबांचा निर्णय आहे आणि ते तुम्हाला सांगतील, या एक आठवड्याभरात ते तुम्हाला कळवतील.
लोकसभेच्या निवडणुकीला तुतारी विरुद्ध पिपाणी देण्यात आली होती, आता तसं काय घडणार आहे याबाबत आपण काय खबरदारी घेतली?
नाही काय, तेव्हा आपलं चिन्ह बऱ्यापैकी नवीन होतं आणि त्या पिपाणीला नाव पण त्यांनी खालती तुतारी असं नाव दिलेलं. आता कुठंतरी मी वाचलं की पिपाणीच्या ऐवजी ते तिथं आता तुतारीच्या ऐवजी आता ते तिथं पिपाणी लिहिणार आहेत आणि आपलं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस हे आता बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोचलंय. त्याच्यामुळं थोडाफार त्रास होऊ शकेल, पण लोकसभा एवढा होणार नाही.
बारामतीची लढाई पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी होणार आहे, जवळपास निश्चित झाली.
निश्चित झाली आहे हे म्हणजे आम्हाला तर माहिती नाही, तुम्हाला वेगळी माहिती असेल.
तालुक्याचा दौरा आपण केलेला आहे, गावागावात गेलेला आहे,
लोकांच्या मध्ये काय रिस्पॉन्स आहे? कारण अवघ्या काही दिवसावरती निवडणूक आहे, लोकांच्या भावना काय आहेत? तुम्ही फिरताय सातत्यानं.
नाही, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि बऱ्यापैकी आपण सगळीकडे गेलो. गावं तर आपण सगळी कव्हर केली. ह्याच्या आधी पण आपण एक आभार दौरा काढलेला, त्याच्यानंतर आपण एक स्वाभिमान यात्रा अशी एक आपण यात्रा आता काढली आणि वाड्या वस्त्यांवर आपण गेलो, सगळीकडे आपण फिरलो, तिथं लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि बारामतीकर शेवटी पवार साहेबांना विसरू शकत नाही, ते विसरणार नाहीत, हा विश्वास आम्हाला सगळ्यांना तिथं फिरताना बघायला मिळाला.
फिरत असताना महत्वाच्या कुठल्या अडचणी जाणवल्या?
काय आता 4-5 गोष्टी आहेत. एकतर गुन्हेगारी बारामतीमध्ये खूप वाढली आहे, महाराष्ट्रामध्येच वाढली आहे, पण तशीच बारामतीमध्ये पण जास्त प्रमाणात वाढली आहे. भ्रष्टाचार बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढला आहे, बेरोजगारी वाढली आहे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आज पण आहे, महिलांवर अत्याचार इथं व्हायला लागलेत, प्रश्न अनेक आहेत. काही रस्ते राहिलेत, काही वाड्या वस्त्यांवरचे पाईपलाईन राहिलेत, ही सगळी कामं आता आपल्याला करावे लागतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.